दरम्यान शिंदेंना संपवण्यासाठी नवा उदय होईल वडेट्टीवारांच्या वक्तव्यानं चर्चांना आता उधाण आलंय. उदय सामंत यांच्यासोबत वीस आमदार आहेत असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आता राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे.
उद्धवजींना संपवून शिंदेजींना आणलं, शिंदेजींना संपवून उद्या नवीन एक उदय पुढे येईल. तो उदय कुठला असेल त्याला पुढे आणण्याचा प्रयत्न होईल. ही सुद्धा स्थिती महाराष्ट्रात येईल शिवसेनेच्या बाबतीत.
उदय सावंत म्हणायचं आहे का तुम्हाला?
मी मला वाटतं की उद्याचा शिवसेनेचा नवा उदय तिसरा तो तुम्हाला दिसेल, ही शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. कारण काही उदय दोनही डगल्यावर डग्ग्यावर हात मारू नये आणि बरोबर संबंध इतके सुंदर करून ठेवलेले आहे, ते उदयासाठीच आहे.
उदय सामंतांचं नाव घ्या ना, उदय सामंतांचं नाव घ्या, डावोसला घेऊन गेले आहेत.
त्यांना समोर केलं जाईल.
उदय सामंत ह्यांच्याबरोबर माझ्या माहितीप्रमाणे वीस आमदार आहेत. वीस, ही माझी माहिती आहे. वीस आमदार आहेत. जेव्हा Eknath Shinde रुसले होते सरकार स्थापन करताना मुख्यमंत्री पदासाठी, तेव्हाच हा उदय होणार होता, तेव्हाच हा उदय करण्याचं निश्चित झालं होतं. पण Eknath Shinde सावध झाले आणि झाकली मूठ सव्वा लाखाची ठेवली. हे सगळे पक्ष फोडतील महाराष्ट्रात.